आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते आणि खऱ्या अर्थानं आपल्या पुणे जिल्ह्याला ज्यांचा आधार होता ते माननीय उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर आमच्यासारख्या अनेक पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शक म्हणून अजितदादांना आपण ओळखतो. त्यांची आज दुर्घटना घडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ऐकल्यापासून मी असेल, संपूर्ण महाराष्ट्रातील जनता असेल, हळहळली आणि महाराष्ट्राचा एक प्रशासनातला धुरंधर तारा आज आपल्या महाराष्ट्रातून निखळला, याचं तीव्र दुःख मला आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला आहे. अजितदादा हे एक असं नेतृत्व होतं की मी अनेक वर्ष राजकीय पटलावर काम करत असताना कायमस्वरूपी कोणत्या पक्षाचा कोण हे न पाहता प्रशासकीय कोणतंही काम असेल तर बाबाजी काय चाललंय, कसं चाललंय, काय आहे असं करून सर्व कामं दादांनी माझी करण्याचा प्रयत्न केला. खेड तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने त्यांनी पक्ष न पाहता खऱ्या अर्थानं आपल्या खेड तालुक्यामध्ये काम करत असताना गेले वर्षभरापासून दादांचा आणि माझा अधिकचा सहवास आला. सभागृहात निवडून गेल्याच्या नंतर शपथविधीच्या दिवशी दादांनी मला स्वतः त्यांच्या दालनात बोलावलं, माझा सन्मान केला. म्हटले, बाबाजी तू कसं काय एवढं मतदान घेतलं, हे ते सगळ्या गोष्टीची पाठीवर हात देऊन त्या ठिकाणी शाबासकी दिली. दादांची ती शाबासकी बरोबर घेऊन मी कोणत्या पक्षाचा हे विसरूनच गेलो. गेले वर्षभरामध्ये मंत्रालयात गेल्याच्या नंतर आपला जवळचा नेता म्हणून कोण तर आपले दादा म्हणून मी प्रथमतः दादांकडे जायचो, त्यांच्याकडे कामं सांगायचो. विधान भवनामध्ये अधिवेशनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही विरोधी बाकावर इकडे जरी असलो तरी आमच्या समोर दादा असायचे. सर्व मुख्यमंत्री असतील किंवा इतर सर्व मंत्री पाहता दादा समोर दिसल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपल्याला आधार यायचा की आपला माणूस आपल्या समोर बसलेला आहे, आपल्या अडचणी सोडवून. आज म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली की मी विरोधात जरी असलो तरी दादा मला मार्गदर्शन करायचे, समजावून सांगायचे, सभागृहाचे नियम सांगायचे. यापुढं या राज्यकारभारामध्ये सभागृहामध्ये मला आता दादा दिसणार नाही आहेत, त्याची तीव्र वेदना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी होत आहे. दादांसारखं एक धुरंधर नेतृत्व हरपल्यानं खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याची नव्हे तर आपल्या खेड तालुक्याची सुद्धा हानी झालेली आहे. मी विरोधातला जरी आमदार होतो तरी मला काही घटक वगळता महाविकास आघा महाविकास आघाडीच्या उमेदवार असताना महायुतीचे जे सत्ताधारी पक्षाचे नियम डावलून सुद्धा खेड तालुक्यामध्ये अनेक निधी देण्याचं काम दादांनी केलं. ज्या ज्या वेळेस दादांकडे गेलो मग वैयक्तिक लोकांचे प्रश्न असतील, तालुक्याचे प्रश्न असतील, दादांनी सोडवले.
असे दादा आता यापुढे दिसणार नाही आहेत. दादांची प्रेरणा घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता सर्व माझ्या पक्षाच्या लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी भविष्यात काम करेन. दादांचे शब्द, दादांचा चेहरा हा कायमस्वरूपी माझ्या डोळ्यासमोर राहील. दादांना खेड तालुक्याच्या आमजनतेच्या वतीनं, खेड तालुका शिवसेना परिवाराच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.